चंद्रपूर जिल्ह्यात ग्रामीण आरोग्य व्यवस्था पुरती मोडकळीला असल्याचे भयान चित्र निर्माण झाले आहे. जिल्ह्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्राला रिक्त पदाचे मोठे ग्रहण लागले आहे. पोंभुर्णा तालुक्यातील नवेगाव मोरे या उपकेंद्रातील अधिक परिचारिका जीवन कला गेडाम दहा मिनिटे उशीर आली. वैद्यकीय अधिकारी सुद्धा उशिराने आरोग्य केंद्रात आले होते. उपकेंद्रात केवळ परिचारिकाच उपस्थित असल्याने रुग्णांनी त्यांची तक्रार तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे केली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना जाब विचारला. त्या परिचारिकेच्या आईवडिलांची तब्येत बिघडली असल्याने त्यांना यायला उशीर झाला. प्रामाणिक काम करूनही बोलणं ऐकावं लागलं, त्यामुळे ती हमसून रडायला लागली. या उपकेंद्रात अनेक पदे रिक्त आहेत. वरिष्ठ कर्मचारी सुद्धा वेळेवर उपस्थित नसतात, अशी तक्रार रुग्णांची आहे. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या क्षेत्रात येणाऱ्या या आरोग्य केंद्राकडे त्यांचे लक्ष जाईल काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
मी दहा पंधरा मिनटं लेट झाली फक्त, तर मला ड्युटी सोडा ड्युटी सोडा म्हणून फोनवर फोन येऊन राहिला. मी अख्खा दिवस इथेच राहतो, मी कुठंच पाच मिनिटासाठी गायब नाही होत. माझे पेशंट माझी गवाही देतील. माझे आई बाबा पडून आहेत, माझ्या आई बाबाला पाहण्यासाठी कोणी नाही, म्हणून मी दोन दिवस चंद्रपूरवरून तर चार दिवस मी पोंभुर्ण्यावरून येणं जाणं शक्य नाही म्हणून मी नाही राहत आहो. मी तिथूनच येणं जाणं करत आहे. माझे आई बाबा खूप सिरियस आहे म्हणून ते बिचारी चालू नाही शकत.
को
मी बदलीसाठी किती वेळ गेली, पण मला माझी मजबुरी समजून बदली सुद्धा नाही दिली मला.
कोण तुमच्यावर दबाव टाकत आहे? कोणाचे फोन येतात तुम्हाला?
टीओच्या सरांचा फोन आला होता मला. आज पहिल्यांदा मी फक्त थोडीशी उशिरा झाली म्हणून. गाडी पण माझी पंक्चर असल्यामुळे मी दोन दिवस दुसऱ्याच्या गाडीनं आली. आज फक्त माझी दुरुस्त करून मी माझ्या गाडीनं आली. मी एवढी प्रामाणिक ड्युटी करून पण माझ्या अंगावर गोटे जेवण राहिले. मी बदलीसाठी किती वेळ गेली मी, पण मला बदली नाही देऊन राहिले कुठंच.